शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खास करून कलिंगड पिकासाठी असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की सध्या जवळजवळ सर्वच कलिंगड पिकामध्ये जो आपल्याला व्हायरस दिसत आहे तो व्हायरस आपल्या कलिंगड पिकावरती नेमका काय येतो, आल्यानंतर त्याची लक्षणे काय असतात आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, तर या सर्वांची अतिशय थोडक्या वेळामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तुम्ही जर एक कलिंगड उत्पादक शेतकरी असाल, तुम्ही जर टरबूज पीक लावलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी सूचना, तुम्ही जर एक कलिंगड उत्पादक शेतकरी असाल आणि अजून देखील तुम्ही जर मी बनवलेलं कलिंगड पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण शेड्यूल पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती खरेदी केलं नसेल तर लगेच खरेदी करा, कारण या शेड्यूलमध्ये तुम्हाला कलिंगड पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती मिळते. माहिती जसं की कलिंगड पीक कधी लावावं, कलिंगड लागवडीसाठी कशा प्रकारची जमीन, हवामान, पाणी आपल्याकडे असणं आवश्यक आहे, रोप लावावं की बी लावावं, कोणती व्हरायटी लावावी, लागवडीचं अंतर कसं असावं, खत व्यवस्थापन कसं करावं, कीडरोग व्यवस्थापन कसं करावं, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी व्यवस्थापन कसं करावं, या सर्वांची माहिती तुम्हाला या शेड्यूलमध्ये मिळणार आहे. हे शेड्यूल पेड आहे मित्रांनो, अतिशय माफक फी आपण याच्यासाठी ठेवलेली आहे. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये याची पीडीएफ तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवली जाईल. हे शेड्यूल खरेदी कसं करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव, मोबाईल नंबर, तुमचा मेल I D टाका, एकशे एकोणपन्नास रुपयांचं पेमेंट पूर्ण करा आणि याची पीडीएफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळवा. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा मेल I D माहीत नाही, हरकत नाही, तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की कलिंगड पिकाचं शेड्यूल पाहिजे म्हणून, मी तुम्हाला याची सगळी माहिती पाठवतो. तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर पाठवतो, त्याच्यावरती पेमेंट करा. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनशॉट मला पाठवा, लगेच मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती या कलिंगड पिकाचं शेड्यूल पाठवणार आहे. चला तर मित्रांनो, ही होती थोडक्यामध्ये सूचना. माहितीचा संपूर्ण स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर निवांत तुम्ही वाचा. आता पुढे जाऊया आणि आपल्या मुख्य विषयावरती येऊया. कलिंगड पिकातील व्हायरस. व्हायरस हा विषय आता जवळपास सगळ्याच पिकावरती यायला लागलेला आहे. जसं जसं तुम्ही नवीन नवीन वातावरणामध्ये पिकं, वेगवेगळी पिकं घेत आहात, नवीन नवीन कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वापर करत आहात, जशी जशी आपली शेती करण्याची पद्धत बदलत जात आहे तसं तसं आपल्याला कलिंगड पिकामध्ये नव्हे इतर सर्व पिकामध्ये वेगवेगळ्या समस्या नव्याने दिसत आहेत.
कलिंगड पिकातील व्हायरस, ज्याचं नाव आहे watermelon mosaic virus. मित्रांनो, हा व्हायरस आपल्या पिकामध्ये का येतो सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या. तर हा व्हायरस निसर्गामध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. हा व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये बियाण्यामार्फत येऊ शकतो, हा व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये रोपामार्फत येऊ शकतो, किंवा हा व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये नजीकच्या प्लॉटमध्ये देखील दुखून येऊ शकतो किंवा नजीकच्या जमिनीमध्ये देखील येऊ शकतो. आता हा स्वतःहून चालत चालत येतो का? नाही, याला तुमच्या प्लॉटमध्ये आणण्यासाठी वेगवेगळे वाहक कारणीभूत असतात. जर समजा तुमच्या शेजारच्या प्लॉटवरती व्हायरस आहे, त्याच्या प्लॉटमधून तुमच्या प्लॉटमध्ये कसा येईल? एकतर तो वेगवेगळ्या प्रकारच्या रसशोषक किडी जसं की पांढरी माशी, मावा किंवा थ्रिपच्या माध्यमातून येऊ शकतो. समजा एखाद्या नर्सरीमध्ये विशिष्ट व्हायरसयुक्त बियाण्याचे जर रोपं तयार केलेले असतील आणि ती जर रोपं तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये आणली तर शंभर टक्के त्या रोपाच्या माध्यमातून व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये येऊ शकतो. किंवा समजा त्या नर्सरीमध्ये अशी काही अवजारं वापरली असतील ज्यांचा संक्रमण, ज्यांना वेगवेगळ्या व्हायरसचे संक्रमण झाले असेल आणि तीच अवजारं म्हणजे फवारणी पंप असेल, खुरपा असेल किंवा विशिष्ट गोष्टी, ट्रे असतील, कोकोपीट असेल, याच्यामधून देखील मित्रांनो हा व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये येऊ शकतो. त्यामुळं व्हायरस हा स्वतः येत नाही, व्हायरसला आणण्यासाठी कोणती ना कोणती गोष्ट त्या ठिकाणी शंभर टक्के कारणीभूत असते. ठीक आहे, पुढे जाऊया आपण डिटेलमध्ये अजून ह्याला समजून घेणार आहोत. जर व्हायरस आपल्या प्लॉटवरती आला तर त्याची लक्षणं आपल्याला कशी दिसतात, मी तुम्हाला फोटो देखील दाखवणार आहे. बघा, सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण लक्षणे पाहिली तर तुमच्या झाडामध्ये तुम्हाला पानाच्या शिरा स्पष्ट दिसून येतात. पूर्ण पान तुमचं पांढरं पडतं आणि त्या ठिकाणी फक्त पानाच्या हिरा शिरा ज्या आहेत त्या हिरव्या पडलेल्या दिसून येतात. पान एकदम तुम्हाला असं आकडलेलं त्या ठिकाणी दिसून येईल, कुरकुरीत पान झालेलं दिसून येईल. त्या पानांवरती प्रकाश संश्लेषण होत नाही, त्या वेलीची वाढ होत नाही, तसंच ते एक झुपका झालेलं वेल तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. जर समजा जास्त संक्रमण त्या ठिकाणी वाढला तर पानं पूर्ण चुरगळतात. सेम लक्षण तुम्हाला जे मिरची पिकामध्ये दिसतं चुरडा मोरडा रोगामध्ये, ज्याला आपण लीफ कर्ल म्हणतो, तेच लक्षण तुम्हाला या ठिकाणी कलिंगड पिकामध्ये दिसतं. पानांवरती असेल किंवा फळांवरती असेल, छोटे छोटे तुम्हाला फोड आलेले, ठिपके पडलेले दिसून येतील. पानाचा रंग तुम्हाला त्या ठिकाणी फिक्कट झालेला दिसून येईल किंवा पिवळसर तुम्हाला पानाचा रंग झालेला दिसून येईल. वेलीची वाढ खुंटते जसं की मी सांगितलं. फळावरती सुद्धा अटॅक ह्याचा होतो. फळामध्ये तुम्हाला त्या फळाची पूर्ण क्वालिटी खराब झालेली दिसून येईल, फळावरती तुम्हाला फोड आलेले दिसून येईल. तसे फळं विकास होतो पण अपुरा विकास त्या फळाचा झालेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, लक्षणामध्ये मी तुम्हाला सविस्तरमध्ये या ठिकाणी काही फोटो काढलेले आहेत, ते फोटो दाखवणार आहे. फोटो एकदा लक्षपूर्वक पहा. ही व्हायरस ग्रस्त एक वेल आहे, तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे या वेलीची पाने चुरगळलेली आहेत, बघू शकता इथं. हे लक्षण आहे, शंभर टक्के त्या ठिकाणी व्हायरस आलेला आहे. पाने पूर्ण चरगळून जातात. परिणामी काय होतं, पानच उघडं राहत नाही प्रकाशामध्ये, त्याच्यावरती प्रकाश संश्लेषणच होत नाही, वालीची वा वेलीची वाढच त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसू दिसत नाही.
हे वेलीचं एक लक्षण आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता हा एक स्पष्ट अजून त्या ठिकाणी फोटो आलेला आहे. हे फोटो सर्व आपल्या शेतकऱ्यांनीच पाठवलेले आहेत की कशा प्रकारे इथं बघा स्पष्ट तुम्हाला त्या ठिकाणी शिरा दिसत आहेत, पूर्ण पिवळं पडत आहे, पान असं आतल्या बाजूला पानाच्या वाटा झालेला आपल्याला दिसून येतं. इथं एक लक्षण स्पष्ट दिसत आहे. तर या प्रकारचं जर झालं असेल तुमचं वेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी व्हायरसचा प्रॉब्लेम झालेला आहे. हा देखील सुरुवातीच्या अवस्थेमध्ये व्हायरस आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसू शकता, इथं पानावरती तुम्ही दिसू शकता पानाच्या वाटा होत आहेत, पान असं चुरगळल्यासारखं तुम्हाला दिसून येतंय. इथं देखील तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे शेंड्याला तुम्हाला पिवळं झालेलं दिसून येतं, शेंडे चुरगळलेले दिसून येतात. इथे एक स्पष्ट लक्षण आहे वेलीचं, व्हायरसग्रस्त वेल कशी झालेली दिसून येईल तुम्हाला. तर अशा प्रकारचं जर प्रादुर्भाव लक्षणं तुमच्या प्लॉटमध्ये असतील तर शंभर टक्के तो व्हायरस आहे. त्या व्हायरसला कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला तात्काळ उपाय करणं गरजेचं आहे. बरेच लोक गफलत करतात की ही वेगवेगळ्या न्यूट्रिएंटची कमतरता तर नाही ना, पाणी कमी पडतंय का, खतं कमी पडतायत का. तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी फरक समजला पाहिजे की व्हायरसची वेल कुठली आणि न्यूट्रिएंट डिफिशियन्सीची वेल कुठली. मित्रांनो, आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की कलिंगड म्हणजेच टरबूज पिकावरती व्हायरस नेमका कोणता येतो, तो व्हायरस आल्यानंतर त्याची लक्षणे कशी कशी दिसतात आपल्या प्लॉटवरती आणि तो व्हायरस नेमका आपल्या प्लॉटमध्ये काय येतो आणि त्याचा प्रसार एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती नेमका कसा होतो. आता आपण बघणार आहोत की याच्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. बघा, एक स्पष्ट गोष्ट या ठिकाणी मी सांगतो की कोणत्याही पिकावरचा व्हायरस शंभर टक्के कधी आपण कंट्रोल करू शकत नाही. म्हणजे त्या व्हायरसला मारण्यासाठी अजून मार्केटमध्ये कोणतंही औषध उपलब्ध झालेलं नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ कुठल्याच व्हायरसला शंभर टक्के मारणारं किंवा कंट्रोल करणारं औषध त्या ठिकाणी नाही. फक्त आपण एका जागेहून दुसऱ्या जागेवरती व्हायरसचा प्रसार जो होतो त्याला आपण रोखू शकतो, म्हणजे ट्रान्समिशन आपण रोखू शकतो, त्याला क्युअर करू शकत नाही, कंट्रोल करू शकत नाही. मग यासाठी उपाय काय आहेत? उपाय वेगवेगळे आहेत. बघा, प्लॉटच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपला प्लॉट चार पाच पानाच्या पुढे जातो त्यावेळेस आपल्याला प्लॉटमध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे, ज्याला आपण येलो आणि ब्ल्यू स्टिकी ट्रॅप म्हणतो, ते आपल्या प्लॉटमध्ये लावायचे आहेत. एकरी जवळपास पण तुम्ही पंचवीस पिवळे आणि पंचवीस निळे चिकट सापळे लावू शकता. दुसरा उपाय म्हणजे काय की आपल्याला रोग प्रतिकारक म्हणजे व्हायरसला प्रतिकार करणाऱ्या जातींची निवड करायची आहे, लागवड करायची आहे. आता विद्यापीठ असं म्हणतं, परंतु मित्रांनो आता जवळपास सगळ्याच प्रकारच्या व्हरायटीवरती तुम्हाला व्हायरस आलेला दिसून येतो, त्यामुळं हा जो मुद्दा आहे तो तेवढा आपल्याला कारकर झालेला दिसून दिसून येत नाही. त्याच्यानंतर पिकांची फेरपालट करायची आहे. समजा एका प्लॉटमध्ये तुम्ही कुठलंही कली काकडी वर्गीय आपण ज्याला म्हणतो कुकुंबर गटातील जे कुठलंही पीक म्हणजे ककडी असेल, कलिंगड, खरबूज, दोडका, भोपळा अशी पिकं लावली असतील आणि त्या पिकात जर व्हायरस आलेला असेल तर निदान तुम्हाला पुढचे दोन ते तीन वर्ष त्या प्लॉटमध्ये पुन्हा ककडी वर्गीय पीक घ्यायचं नाहीये. दोन ते तीन वर्ष त्या प्लॉटमध्ये, म्हणजे त्याचे जे काही विषाणू असतात ते तितके दिवस त्या प्लॉटमध्ये राहू शकतात.
जास्तीत जास्त सेंद्रिय घटकांचा वापर करायचा आहे. जेवढं तुम्ही सेंद्रिय घटक तुमच्या प्लॉटला द्याल तेवढी प्लॉटची इम्युनिटी पॉवर वाढणार आहे आणि ते तितक्या पद्धतीने त्या व्हायरसला बळी पडणार नाही. तणांचा बंदोबस्त करा. तण हे एक होस्ट म्हणून काम करतं, म्हणजे प्लॉटमध्ये ज्यावेळेस आपलं पीक नसतं त्यावेळेस जे काही तण आपल्या प्लॉटमध्ये असतं ते व्हायरसला आसरा देण्याचं काम करतं, म्हणून आपल्याला तणांचा शंभर टक्के बंदोबस्त करायचा आहे. जेवढे काही संस गोष्टी म्हणजे साधनं, खुरपा असेल, खोऱ्या असेल किंवा काही आपण शेतामध्ये वापरतो, समजा ते जर व्हायरसग्रस्त प्लॉटमधून आलेलं असेल तर त्याला निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये म्हणजे डेली प्लॉटचं निरीक्षण करा. सुरुवातीलाच तुम्हाला चार पाच वेली जर दिसून आल्या प्लॉटमध्ये की बाबा त्याच्यावरती अशी लक्षणं आहेत, हा व्हायरस दिसतोय, तर त्याला लगेच काढून टाका. त्याला कंट्रोल करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण त्याला जर आपण कंट्रोल करत बसलो तर पुढच्या चार पाच दिवसामध्ये त्या पाच वेलीचा व्हायरस पुढच्या दहा वेलीवरती जाणार आहे. त्यामुळे लगेच ते काढून टाका आणि त्या ठिकाणी नवीन रोपं तुम्ही लागवड करा. ही एक गोष्ट मी जाणून बुजून या ठिकाणी ऍड केलेली आहे की प्लॉटमध्ये नत्राचा जो वापर आहे तो अतिशय संतुलित करायचा आहे. का संतुलित करायचा आहे? कारण जेवढं नायट्रोजन तुम्ही जास्त पिकाला द्याल तेवढंच तुमचं रोपाचं जे वेलीचं पान आहे ते लुसलुशीत होणार आहे, कोवळं होणार आहे आणि त्या ठिकाणी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढणार आहे. रसशोषक किडी आल्या म्हणजे सोबत येताना आपल्या व्हायरस घेऊन येतात. आणखीन तुम्हाला मी सांगतो काय करू शकता. प्लॉटच्या चारी बाजूनी आपल्याला काय करायचं आहे, एक नेट आहे, आपण जे हिरवं नेट येतं ते बांधू शकता किंवा साड्या बांधू शकता. समजा ते जर आपण अडीच ते तीन फुटाच्या उंचीवरती बांधल्या तर मित्रांनो त्या ठिकाणी रसशोषक किडी तुमच्या प्लॉटमध्ये येणार नाही. रसशोषक कीड फक्त अडीच ते तीन फूट उंच उडू शकते. जर आपण प्लॉटच्या चारी बाजूने हिरवं नेट किंवा साड्या बांधल्या तर रसशोषक कीड बाहेरच्या प्लॉटमधून आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही. किंवा तुम्ही दाट मक्याच्या दोन तीन वळे देखील इथे लावू शकता. हे सुद्धा एक तुम्हाला रसशोषक किडींना प्रतिबंध करण्यासाठी एक जैविक कुंपण त्या ठिकाणी होऊ शकतं. ठीक आहे, हे आपण सुरुवातीच्या उपाययोजना पाहिल्या. पुढे जाऊया. समजा प्लॉटमध्ये व्हायरस आता आलेला आहे, एकात्मिक उपाययोजनामध्ये प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टी केल्या तरी देखील व्हायरस कंट्रोल होत नाही. आता काय करायचं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही काय करू शकता, रसशोषक किडीला आपल्याला कंट्रोल करायचं, म्हणजे पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स ह्या गोष्टी ज्या आहेत ह्यांना कंट्रोल करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही अगदी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नीम ऑइल घेऊ शकता. दहा हजार पीपीएमचं नीम ऑइल घ्या तुम्ही. दहा हजार पीपीएमचं नीम ऑइल दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरा. समजा हे कंट्रोल झालं नाही तर तुम्ही थायोमेथॉक्झाम पंचवीस टक्क्यातील डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन मधलं जे धानुका कंपनीचं आरेवा म्हणून येतं जे ते तुम्ही अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरू शकता. समजा यानं कंट्रोल झालं नाही तर तुम्ही इमिडाक्लोप्रिड असेल, ॲसेटामॅप्रिड असेल किंवा थायोमेथॉक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असेल अशा प्रकारचे कीटकनाशक किंवा फिप्रोनिल देखील पाच टक्क्यातलं तुम्ही वापरू शकता.
ही खालची चार ते पाच कीटनाशक तुम्ही आलटून पालटून प्लॉटवरती फवारण्यासाठी वापरू शकता. आलटून पालटून कशासाठी वापरायचे आहेत? कारण एकच एक कीटकनाशक वापरू नका. समजा एकानं कंट्रोल नाही झालं तर दुसरं वापरा, दुसरं नाही झालं तर म्हणजे एकाच फवारणीमध्ये तुम्हाला शंभर टक्के रसशोषक कीड कंट्रोल होणार नाही. इथं तीस चाळीस टक्के होईल, इथं पुन्हा पुढची वीस तीस टक्के होईल. कमीत कमी आपल्याला त्यांचा प्रादुर्भाव ठेवायचा आहे. सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत कंट्रोल मिळालं तरी तुम्हाला खूप त्या ठिकाणी चांगले फायदे होणार आहेत. हे सर्व सांगितलेलं प्रमाण ते एक लिटर पाण्यासाठी आहे. एक लिटर पाण्यासाठी नीम ऑइल असेल, आरेवा असेल, ॲडमायर असेल, टाटा मानिक असेल किंवा सिंजेंटाचा अलिकाला असेल किंवा बाहेरचं रिजंट असेल, हे मॉलिक्यूल तुम्ही तुमच्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरू शकता. आता इथं एक चॅलेंज आहे. बरेच शेतकरी म्हणतील की सर व्हायरस आलाय, व्हायरसला आपण कंट्रोल करू शकत नाही, मग आपण कंट्रोल रसशोषक किडीला करतोय, मग व्हायरससाठी काय वापरायचं? हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न की समजा हे जर वापरलं तर मधमाशीला काय प्रॉब्लेम होणार नाही का? खूप चांगला प्रश्न आहे. प्रत्येक कलिंगड उत्पादक शेतकऱ्याला हा प्रश्न पडलाच पाहिजे. पहिला प्रश्न, फक्त कीटकनाशक वापरून व्हायरस कंट्रोल होणार नाही. तुम्ही रसशोषक किडीला कंट्रोल कराल, पण परंतु आपल्याला काय करायचं आहे, झाडातली इम्युनिटी पॉवर वाढवायची आहे आणि त्या व्हायरसचा प्रसार वाढवायचा, जेणेकरून व्हायरसला दोन्ही बाजूनी आळा बसेल. हे झालं रसशोषक किडीसाठी. आता ह्या रसशोषक किडी कंट्रोल करताना मधमाशीला पण काळजी घ्यायची आहे. कलिंगड प्लॉटमध्ये एकवीस दिवसापासून ते पंचेचाळीस, चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत कोणतंही गॅस तयार करणारं उग्र वासाचं कीटकनाशक आपल्याला वापरायचं नाही. जसं की प्रोफेनफॉस असेल, सायपरमेथ्रिन असेल, ह्या गटातली कीटकनाशक आपल्याला वापरायची नाही. आणि आता तुम्ही म्हणाल की ह्यानं मधमाशी मरणार नाही का? ह्यानं सुद्धा मरू शकतं, पण आता आपल्याकडे पर्याय नाही. ह्याचा वापर आपल्याला संध्याकाळी चार ते पाचच्या नंतर करायचा आहे. मधमाशी सकाळी दिवस उजडल्यापासून ते संध्याकाळी चार पर्यंत तिचं काम करेल, पॉलिनेशन होईल, आणि चार ते पाच नंतर आपल्याला ह्या गटातील कीटकनाशक आलटून पालटून वापरायचे आहेत. फक्त हिथं आपल्याला गॅस तयार करणारं कीटकनाशक वापरायचं नाही. लागवडीपासून एक मग रोप लागवडीमध्ये एकवीस दिवसापासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत. आता पुढे जाऊया. मी तुम्हाला आता बोलता बोलता म्हणलं होतं की याच्यासोबत आपल्याला इम्युनिटी वाढणारं अँटीव्हायरल प्रोडक्ट वापरायचं आहे. अँटीव्हायरल प्रोडक्टसाठी मी तुम्हाला कॉम्बिनेशन काय या ठिकाणी सांगणार आहे. बघा, आता दोन प्रकारचे कॉम्बिनेशन मी शेतकऱ्याला सांगितले होते, त्याचे चांगले रिझल्ट आले होते. याच्यामध्ये मी तुम्हाला सी सेवन आणि थायरो ग्रोटेक कंपनीचं तुम्हाला येईल, हे घेऊ शकता. सी सेवन तुम्ही शंभर मिली, थायरो शंभर मिली घेऊ शकता. आता हे झालं इम्युनिटी बूस्टर, म्हणजे ह्याच्यामध्ये प्लॉटची इम्युनिटी वाढेल, अँटीव्हायरल प्रोडक्ट आहे. धानुका कंपनीचा आरेवा कीटकनाशक आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे. हे कीटकनाशक आहे जे रसशोषक किडीला कंट्रोल करेल आणि आपल्याला स्टिकर पन्नास मिली घ्यायचं आहे. सांगितलेलं प्रमाण शंभर लिटर पाण्यासाठी. आता हे एक तुम्ही कॉम्बिनेशन वापरू शकता किंवा दुसरे कॉम्बिनेशन आहे जिओ लाईफ कंपनीचं नो व्हायरस तुम्ही घेऊ शकता चारशे मिली. ठीक आहे, याचं प्रमाण तुम्ही इथं पाचशे मिली घेतलं तरी चालू शकतं. आता रिकमेंडेड आहे तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी, म्हणजे पाचशे ते सहाशे मिलीपर्यंत तुम्ही नो व्हायरस घेऊ शकता. त्याच्यामध्ये म्हणजे हे अँटीव्हायरल प्रोडक्ट आहे, व्हायरसला व्हायरसच्या प्रति रूपामध्ये प्रतिकार क्षमता निर्माण करतं. टाटा मानिक रसशोषक किडीला कंट्रोल करणार आहे. बायोटा हे एक टॉनिक आहे, प्लॉटमध्ये थोडंसं काळोखी आणण्याचं काम करेल, प्लॉटमध्ये प्रकाश संश्लेषण वाढवण्याचं काम करेल. आणि सोबत स्टिकर घ्या तुम्ही शंभर मिली. हे सांगितलेलं प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी, वरचं प्रमाण शंभर लिटरसाठी, खालचं प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी, असं कॉम्बिनेशन करू शकता. आणखी एक बदल तुम्ही करू शकता. समजा ह्याच्यामध्ये तुम्हाला आरेवा तुमच्या ठिकाणी भेटत नसेल तर पाठीमागच्या स्लाइडमध्ये जी काही मी तुम्हाला कीटकनाशक सांगितली होती, टाटा मानिक असेल, फिप्रोनिल असेल, जे रिजंट म्हणून बाहेर मिळतो, तुम्ही इथं डेलिगेट वापरू शकता, बायो तीनशे तीन वापरू शकता. तर रसशोषक किडीसाठी इथं तुम्हाला ऑप्शन तुम्ही बदलून वापरू शकता. बाकी तुम्हाला जे काय अँटीबायोटिक प्रोडक्ट आहेत ते सारखेच ठेवायचे आहेत. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याचे चांगले रिझल्ट आलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, अतिशय थोडक्यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा प्रकारे आपण कलिंगड पिकामध्ये येणारा व्हायरस ओळखू शकतो, कशा प्रकारे आपण त्याचा प्रसार थांबवू शकतो आणि कशा प्रकारे आपण व्हायरसच्या प्रती आपल्या प्लॉटमध्ये प्रतिकार क्षमता वाढवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओतली दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा. आणि अजून देखील तुम्ही शेड्यूल वापरलं नसेल तर शेड्यूल नक्की एकदा डाउनलोड करून पहा. हजारो रुपये आपण कलिंगडावरती खर्च करतो, एकशे एकोणपन्नास रुपये खर्च करा. हे एकशे एकोणपन्नास तुम्हाला शंभर टक्के एक अधिकृत आणि शास्त्रशुद्ध पद्धतीचा सल्ला देण्याचं काम करते. बरेच शेतकरी मला म्हणतात की शेड्यूलनं शेती होत नाही, शेड्यूलनं कसं काय शंभर टक्के आम्ही फॉलो करू शकतो. शेड्यूल तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के त्या पिकाबद्दल बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी क्लिअर करतं. मी आता सांगितलेल्या सर्व गोष्टी क्लिअर करतं. राहिला भाग दहा टक्क्याचा, तो म्हणजे वातावरण बदलानुसार. आता हे जर शेड्यूल खरेदी तुम्ही केले असेल आणि ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केले त्यांना मी राहिलेला दहा टक्क्याचा सुद्धा सपोर्ट व्हॉट्सअप नंबरवरती देतो. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त शेड्यूल खरेदी केलेल्या लोकांनी मेसेज करा, मी तुम्हाला तुमचा प्लॉट निघेपर्यंत तुमच्या पिकाची स्थिती पाहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे फक्त शेड्यूल देणार नाही तर तुम्हाला मार्गदर्शन देखील करणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, नंबरवरती मेसेज करा कलिंगड पिकात शेड्यूल पाहिजे म्हणून, मी तुम्हाला त्याची सर्व माहिती पाठवतो. लिंकवरती पेमेंट करू शकता किंवा तुम्ही फोनपे गुगल पे देखील करून मला स्क्रीनशॉट पाठवू शकता. फक्त एक काळजी घ्या मित्रांनो, बरेच शेतकरी ह्या नंबरवरती फोन करत आहेत. आता सर्वांचे फोन उचलणं शक्य नाहीये, बिलकुल शक्य नाही, कारण मी ऑलरेडी एका दुसऱ्या कंपनीमध्ये काम करतो आणि साईड बाय साईड जसा वेळ मिळेल मला तसं या कन्सल्टन्सीवरती देखील काम करतो. म्हणून फक्त मेसेज करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला शंभर टक्के मी उत्तर देणार आहे. फोन मी जसं अवेलेबल असेल तसं उचलत, पण मला वाटतं की फोन नका करू, सर्वांचे फोन उचलणं शक्य नाही. तुम्ही मला मेसेज करू शकता, शंभर टक्के तुमच्या मेसेजला मी रिप्लाय देणार आहे. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.